आपण प्रत्येकजणच येणाऱ्या दिवसाचं आणि येणाऱ्या वेळेचं फार नियोजन करत असतो की आता मी हे करणार, आता मी ते करणार, पण प्रत्येक गोष्ट ही आपल्या मनासारखीच होईल असं नाही आहे. तर आज होता श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार आणि काल म्हणजेच रविवारी दिवसभर माझं प्रचंड डोकं दुखत होतं, त्यामुळे मी घरातली कोणतीही कामं केली नाही किंवा कोणत्याही प्रकारचा व्हिडिओ शूट केला नाही, एडिट केला नाही. आणि आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा सोमवार. जसं मागच्या सोमवारी मी घरातलं सर्व काम आवरून सकाळी लवकर मंदिरात गेले होते, पण आज मला तसं जमलं नाही. म्हणून म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, वेळ मिळाला तर नक्कीच आपण मंदिरात जाऊया. पण घरातली जेवढी पण कामं होती तेवढी करून मी घरातली जेवढी देवपूजा होती ती सर्व करून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे हा माझा आजचा सोमवार होता. आशा करते तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मी भेटते तुम्हाला माझ्या नंतरच्या अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.